गंगापूर मध्ये कार्यकर्त्यांचा प्रश्न कोणता झेंडा घेऊ हाती उमेदवारी जाहीर न कार्यकर्त्यांचा संभ्रम वाढला संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर वैजापूर पैठण खुलताबाद शहरात नगरपालिका निवडणुकीची सरगर्मी वाढली असली तरी पक्षांकडून उमेदवारी जाहीर न झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आहे आता तर कार्यकर्त्यांमध्ये एकच चर्चा कोणता झेंडा घेऊ हाती गंगापूर शहरातील कार्यकर्त्यांच्या चर्चा कार्यालयात बसलेले नेते हातात वेगवेगळे झेंडे गंगापूर शहरात नगरपालिका निवडणुकीचा माहोल मात्र अजून कोणत्याही पक्षाने अधिकृत उमेदवार जाहीर केलेले नसल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे काही कार्यकर्ते एकीकडे दोन दोन पक्षांच्या बैठकीत उपस्थित राहतात तर काही कार्यकर्ते मात्र जिथं उमेदवार मजबूत तिथं आम्ही अशा भूमिकेत आहेत उमेदवारी जाहीर न झाल्यामुळं कार्यकर्ते नेमके कोणत्या झेंड्याखाली उभे राहणार हेच कळत नाही सर्वजण वाट आहेत सध्याची परिस्थिती गंगापूरमध्ये सर्व पक्षांसाठी आव्हानात्मक आहे उमेदवारी जाहीर होईपर्यंत कार्यकर्त्यांची निष्ठा ढळलेली दिसते गंगापूरमध्ये उमेदवारीची घोषणा होईपर्यंत राजकीय समीकरण गोंधळात कायम राहणार असं दिसतंय आता सगळ्यांच्या नजरा आहेत कोणत्या पक्षाचा झेंडा कार्यकर्त्यांच्या हाती दिसणार